नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत माझा आवडता सण होळी या विषयावर सुंदर निबंध. होळी हा माझा आवडता सण आहे. हा सण फाल्गुन महिन्यात साजरा केला जातो. आपण या सणाला शिमगा असेही म्हणतो. होळी हा सण दोन दिवसांचा असतो. होळीच्या पहिल्या दिवशी होलिका दहन केले जाते. वाळलेले गवत, गोवऱ्या, काटक्या इत्यादी एकत्र करून होळी पेटवली जाते. होळीला नैवेद्य दाखवून पूजा केली जाते.
तिच्याभोवती प्रदक्षिणा घातल्या जातात. होळीच्या दुसऱ्या दिवसाला धुळवड किंवा धुलिवंदन असे म्हणतात. या दिवशी आम्ही खूप आनंदी असतो. मी माझ्या मित्र आणि मैत्रिणींना रंग लावते. त्यांना होळीच्या शुभेच्छा देते. आम्ही होळी हा सण वाईटावर चांगल्याचे प्रतीक म्हणून साजरा करतो.
हा सण आपल्याला एकता, प्रेम आणि बंधुभावाची शिकवण देतो. होळी हा सण मला खूप आवडतो. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.